निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील ऑप्युलन्स स्कूल ऑफ एज्युकेशन या स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. ऑप्युलन्स स्कूलमधील विद्यार्थ्यांनी दाखवले विविध कलाविष्कार, सर्व उपस्थितांची मने जिंकली. पालक वृंदांकडून स्कूलचं कौतुक. ऑप्युलन्स स्कूलच्या या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन संगमनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ यांच्या सौ नीलमताई खताळ या उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमासाठी सर्वच क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कुटे उद्योग समूहाचे संचालक तथा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे, शिवसेनेचे योगेश पाटील खेमनार, मांडवे सोसायटीचे माजी चेअरमन रुपेश पाटील धुळगंड, मांडवे गावचे सरपंच आशाताई कुटे, राजेंद्र पाटील धुळगंड, शिंदोडी गावचे माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, ललित पाटील धुळगंड, भागवतराजे कुदनर, भगवान उद्योग समूहाचे संचालक सचिन खेमनार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांनी स्कूलचे संस्थापक बाबासाहेब कुटे यांच्या कार्याची माहिती देत त्यांच्या दानशूर व्यक्तिमत्वाचं कौतुक केलं. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांचं देखील विशेष कौतुक केलं. यावेळी त्यांनी स्कूलच्या प्रिन्सिपल सुरेखा पवार मॅडम यांचं देखील कौतुक केलं. उपस्थित पालकांनी देखील आपल्या मनोगतातून प्रिन्सिपल पवार मॅडमचं भरभरून असं कौतुक केलं. विद्यार्थ्यांना देखील शिस्त व योग्य मार्गदर्शन यामुळं त्यांनी स्कूलची प्रगती कमी दिवसात साधली, त्यामुळं त्यांचंही उपस्थित मान्यवरांनी मोठं कौतुक केलं. संगमनेर बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनार यांनी बाबासाहेब कुटे यांच्या दातृत्वाचे दाखले दिले. आमच्या साकुरी येथील शाळेंना देखील बाबासाहेब कुटे यांनी मोठ्या देणग्या दिल्या असल्याचं शंकरराव पाटील खेमनार म्हणाले. या कार्यक्रमाचा मांडवे बुद्रुक येथील सर्व ग्रामस्थ व पालकांनी आनंद घेतला. विविध कार्यक्रमांमधून विद्यार्थ्यांनी सामाजिक धार्मिक संदेश देण्याचं काम केलं. त्यामुळं हे सर्व कला आविष्कार सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांसह शिक्षकांचे सर्वांनीच कौतुक केलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार बाबासाहेब कुटे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी शिक्षकांनी तसेच प्रिन्सिपॉल पवार मॅडम यांनी योगदान दिलं. Rajsatta News bureau, Mandve.
आओ और कह दो कि एक हफ्ता हो गया हो तो आ जाए और ले जाए अपना सामान, और उन्हें भी
रिश्ते.